काना घरी तू पण एक गवळ्याचाच कोर आहेस मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेरळ दाबून चिपून भरलेला आहे म्हणून राधा तुला म्हणते अरे, का अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ तो कान्हा अरे आमची आडवा या वाट म जाता मथुरे बाजारी आम्ही जाता मथुरे बाजारी हा धरतो नेहमी आमची पाट मना विसोणार तुला आज मी कान्हा अरे या राधेशी आज पडली तुझ्या तुला नाही पण सोबत जे तुझं सवंदरी आहे बरच आहे तुमच्या पण बरंच आहे बुवा म्हणून सांगतोय ते शब्द खरा लिया गीतेवर हात ठेवून सांगतोय खरा बोले खोटा बोलणार नाही तस माझा शब्द मेल्यानं मी गातोय आणि बोवाच्या कानाचा दुसरा भरताव काहीतरी हो माता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाही बुवा मी ते शब्द सोडलेच तुम्हाला बोलायचं

पण येतील म्हणून म्हणतोय तू टिऱ्या मिवायला बघ धन वाट गाया माझ्या बाया भोग्या गाजणे माझ्या बाया भूगऱ्या ऐका मी ऐका तिसरी विषय आहे बोला आज तुम्हाला कानातली फोका नाही म्हणत पण कान उघडं ठेवा बाकीचा सगळा बाजूला ठेवा पण कान पहिले म्हणत अरे तू कशाला करतोस हा कान धरून आमची पाठर काना तू हा कशाला धरतोय म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू म्हणून म्हणत अरे तू कशाला करतोस हा र काना धरून आमची पाठर मग <laughs> का फोडा या बघतोस माठर आमच फोडा या बघतोस माठर आम्ही मथुरीच्या बाजारला चाललोय आम्ही आमच्या आपल्या चाललोय तू आमच्या वाटेतून आमची वाट कशाला लाडवतोस बरं अडवतोस ते अडवतोयस वरण आमचं नाट पण फोडतोस मग म्हणत का फोडतोस आमचं माठर तू का फोडतोस आमचं माठर अर बघा मित्रांनो अर लाम, हो लाम हो विकास सखाराम लांबोरे हो यांचा ऐका एकदा बर विकास सर तुमचा करतोवर म्हणून म्हणतोय विकास सखाराम लाभोरे पण मी काय म्हणतोय अरे लांब भोरे राधा म्हणते कानाला लांब इथला पाहिलं नाहीचा हो आमच्या वाटत कशाला घेतोय अरे लांबोरे नको आडवू तू आमची वाट राधा काय म्हणते अरे लांबोरे नको आडवून तू आमची वाटर आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन बरोबर आहे ना आमच्या येतो तुझ्या घरात अगदी दह्या मुद्यांना डेर भरलेलं आहे आई काय नाही कसती मग लांब हो लांब हो रे नाहीसा हो पहिला तुझ्या घराचा म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट घरची खालची नाही नको वरची चाट पण तुझ्या

gar tu se hatre gar tu na amchi paatre kasha la gar ya bag tu samater ya bag tu samater ada naam